हे बघा, आज आमची इथं पार्टीच म्हणता येईल. हे बघा, हे आमची पाहुणे मंडळी आणि हे आमच्या घराशेजारचे पाहुणे. हे बघा इकडं हे जण बघतात व्हिडिओ तर आधीच ग्लास आलेले असते, आधीच भाजी आलेली असते, वरण आलेलं असतं.
पण काही राहिलं की हा इकडे इकडे घेऊन देते आणि इकडेच बसते.
तिचा विषय असा आहे, आता तुम्ही म्हणाल की ती तसं गावात, तर तुम्ही म्हणत असाल हे कसं काय आज लवकर जेवायला बसले, पण यांचं जेवायला बसण्याचं कारण हे आहे की यांना लागली आहे भूक, कारण आता टाईम पण बघा. तर नमस्कार सगळ्यांचा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज जो व्हिडिओ टाकला आहे आपण तो व्हिडिओ थोडा लोक म्हणजे आपले जे यूट्यूब व्हिडिओ बघतात ना ते सगळे म्हणताय की बाबा दादा तू व्हिडिओ असा कसा टाकला आहे, हे काय टाकलं आहे, मधातच विजू भाऊचं घेतलं आहे, नंतर घराचं घेतलं आहे. तर तो विषय असा आहे, आपण असा गोंधळात टाकणारा व्हिडिओ नाही आहे, पण नंतर मी पण विचार केला की कोणाविषयी एवढं कशाला आपण हे करायचं आहे, जाऊ दे आपल्याला धोका झाला आहे, पण जाऊ दे जास्त कशाला आपण त्याच्याबद्दल बोलायचं किंवा त्याच्याबद्दल सांगायचं. आणि त्याच्यामुळं मी जास्त काही व्हिडिओ न घेता ते दोन्ही मिक्स करून टाकले, कारण कसं माहिती आहे का, पूर्णपणे त्याच्यावरच घेतला असताना तर ते पण योग्य नव्हतं वाटत, त्याच्यामुळे मी असा विषय केला आहे. मी थोडक्यात सांगायचा प्रयत्न केला की लोक कसे फसवतात, कसं स्कॅम करतात, त्या हिशोबानं मी तो व्हिडिओ टाकला आहे. आज मला टाकायचा नव्हता, पण नंतर म्हटलं जाऊ द्या, कारण कसं आहे माहिती आहे का, आपल्यासोबत जे घडलं आहे ते कोणासोबत घडायला नाही पाहिजे किंवा आधीच ते त्याची त्यांनी चौकशी करायला पाहिजे, असं माझं म त्या व्हिडिओच्या माध्यमातून म्हणण्याचा उद्देश आहे. कारण लोक फसवतात, पैशावाले लोक असूनसुद्धा फसवतात, कारण त्यांच्याकडे काही कमी नसताना त्यांनी आपल्याला फसवलं. ठीक आहे, जाऊ द्या त्याविषयी सोडून. तर व्हिडिओ तो भरपूर कमेंट आल्या, त्याच्यामुळे मी त्याच्यावर बोलतो, नाही तर मला बोलायची सुद्धा इच्छा नाही त्या गोष्टीवर. तर काय चाललंय?
जेवायला चालले.
हो का. आणि आमच्या दोघांच्या व्हिडिओला सपोर्ट करताय त्याच्यापासून, त्याच्यामुळे मनापासून सगळ्यांचे धन्यवाद. आता भरपूर पाहुणे कंपनीचे आणि म्हणजे आपल्या व्हिडिओ बघणाऱ्यांचे मॅसेज येत आहेत की बाबा तुमची फॅमिली चांगली आहे. आणि सगळ्या जणांचे आता मॅसेज आहे की सानवी एकदम मस्त आहे, नाना व्हिडिओत बोलत नाही म्हणते, नाना तुमच्या व्हिडिओत काहीच कसं बोलत नाही. तुम्हाला सांगतो पहिल्यापासून सवय नाही आहे, कशावर बोलायचं काम नाही आहे, फक्त ते त्यांचा मोबाईल बघतात की राहू द्या, काही प्रॉब्लेम नाही, कारण त्यांच्या गुडघ्याचा प्रॉब्लेम आहे. कोणाला जर गुडघ्याविषयी काही असेल ना तर नक्की आम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा, काही उपाय असेल, उपचार असेल तर. कारण त्यांच्या गुडघ्याला आम्ही पाच वर्ष झाले झटतोय, पण ते काही होत नाही आहे. भरपूर हॉस्पिटल गेले पण काही नाना काही बरं वाटलंच नाही ना कोणत्याच दवाखान्यात, आणि त्याचा दवाखान्यात विलाज नाही वाटतं नाही का?
तात्पुरतं राहतं ते,
त्यांना गोळ्या पण चालू केल्या होत्या, पण ते काही ते तोपर्यंत ते असर देत आहे, त्याच्यामुळे आम्ही बंद केलं आहे. आणि यांचं चालू आहे जेवण, आजीचं चालू आहे.
थोडासा व्यायाम केला तर जरा फरक पडतो मला.
हा का?
हो.
तर तो म्हणत असाल हे कसं काय आज लवकर जेवायला बसले, पण यांचं जेवायला बसण्याचं कारण हे आहे की यांना लागली आहे भूक, कारण आता टाईम पण बघा,
साडे अकरा जेवते त्याला जेवण.
हां सकाळी ते साडे अकराला जेवण करतात आणि आता वाजले पावणे नऊ, त्याच्यामुळे जास्त वेळ ते नाही थांबू शकत. आणि आता ओम भाऊला निरंजनला त्यांना यायला वेळ आहे, त्याच्यामुळे ते जेवायला बसले. आज काय वर कशाच वरण आहे आजी?
उड उडदाचं
तुरीचं उडदाचं आहे का?
उडदाचं याला उडदाचं आवडतं, पोरायला आवडत नाही.
सगळ्यात आवडीचा विषय उडदाचं वरण, आणि ते आम्हाला आवडत नाही.
हा, त्याच्यासाठी तुरीचं वरण केलं, याच्यासाठी उडदाचं.
आणि हे बघा, हे कार्टून आता तुम्ही आजीसोबत जेवताना बघणार आहे. नानानं चुरलंय तर पाच मिनिटात इथून उठणार आणि तिकडं बसणार. आणि सगळं झालं, आम्ही जेवायला बसणार त्यावेळी जर जागी राहिली तर आमच्यासोबत पण जेवणार, पण आजीसोबत थोडं जेवल्याशिवाय पर्याय नाही आहे तिला, कारण तिला जेवावंच लागतं आजीसोबत. ए दीदी, काय आणलं तुला आज पप्पानं? मोठ्या पप्पानं काय आणलं? काय आणलं मोठ्या पप्पानं?
पाटी.
पाटी आणली ना? अभ्यास करशील ना? ठीक आहे.
काय लिहिशील? कोणाचं नाव?
कोणाचं नाव लिहिशील?
मला तिथंच विचारते, तुझं नाव काय आहे?
तर पाटी घेतली, तिथंच आईला म्हणती, आई तुझं नाव काय आहे मला लिहायचंय.
आई तुझं नाव काय आहे?
आईला म्हणती का? लिहिता येतं का तुला? येतं?
येऊन
यमुना? हे आमच्या आजीचं नाव आहे बघा, अशी शिल्लक आहे. आजीचं नाव काय आहे? नानाचं नाव काय आहे?
त्याचं नाव सांग.
हा, अशोक. पट्टे नाही देणार का तुला ते? हा,
त्याचं नाव लिहिते का पाठीवर?
आईचं नाव काय आहे? आईचं
आईचं नाव माहीतच नाही. माहिती आहे? काय आहे माझं नाव?
आईचं नाव काय?
मी काय सांगितलं तुला? मी काय
मांडी घाल पिल्या व्यवस्थित.
सविता.
आता बा उद्या विचारल्यावर शंभर टक्के सांगणार आई. आणि तिला आता हे थोडेफार श्लोक हे ते सगळं शिकव.
हा.
हां, कमेंटमध्ये काय आलं माहिती आहे का, की तिला आता हळूहळू सगळे श्लोक हे शिकवा, म्हणजे तिच्या लक्षात बसल.
कुठे करून घेऊ का?
हरिपाठ तर मस्त.
हां, हरिपाठ आहे ना, श्लोक ते म्हणत जा. आणि इकडं आता हे उडदाचं वरण यांच्यासाठी आहे, आमच्यासाठी काय चालू आहे बघू. वैष्णवी काय चालू आहे?
भिजवायला.
आणि आमच्यासाठी काय भाजी आपल्यासाठी?
वरण भात.
पोळी, कढी,
वरण भात पोळी कढी, कारण ते उडदाचं वरण त्या दोघांना आवडतंय, त्याच्यामुळे त्या दोघांना केलंय. आम्हाला चालू आहे आपलं तुरीच्या डाळीचं वरण भात आणि कढी तर विषय चालू आहे.
भात.
आई तुला कमेंट आल्या की तूप पण क बनवून दाखव कसं कसं बनवतात, तर त्याच्यावर आपण आता ह्या व्हिडिओत पण कमेंट आल्या ना त्याच्यावर शंभर टक्के आपण सांगू, कारण नॉर्मली घरी कसे हे करतात म्हणून तूप तयार कसं करतात, तसं बऱ्यापैकी सगळ्यांना जमतंय वाटतं.
हा. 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 हा, जमतं सगळ्याला, पण या विकायच्या दुधाचं.
हां हां की बाबा एक घर बसल्या कसं करायचं, तर ते नक्की आई पुढच्या व्हिडिओमध्ये सांगाल. तू करते आई वरण,
मी कढी करते.
आई कढी करते, वैष्णवी इकडं पोळ्या करते.
कुकर लावलेला आहे वरण भात.
वैष्णवी कमेंट वाचतीये, तू व्हिडिओ बनवणार होती, काही काहीच कळालं नाही मला काय केलं तू तर. तू स्वतः व्हिडिओ बनवणार होता तुम्ही दोघी जणी, एखाद्या रेसिपीचं झालं किंवा तर बनवणार होती, तू काय बनवला नाही काही नाही. सगळ्याजणी म्हणताय की वैष्णवी अशी नाराज नाराज का असतील. मला तरी एक नवीनच कमेंट आली, वैष्णवी तू ह्या दरवाज्यातच जेवायला का बसते, सगळेजण तिकडे मोकळ्या ह्याच्यात बसते आणि तू आई नाना सगळेजण जेवायला असल्यावर तू जेवायला का बसत नाही, सगळ्यासोबत जेवायला का बसत नाही, इकडं दरवाज्यातच का बसती, सांग बरं त्याचं काय उत्तर देते तिथं.
सगळं इकडं सामान राहत आणून द्यायला, मग बोल ना तू.
हा होय?
हम्म. कारण त्याचं आहे की मग हे कसं ग्लास ते घ्यावं लागतं पटकन उठून इकडे,
सगळेजण बघतात व्हिडिओत आधीच ग्लास आलेले असते, आधीच भाजी आलेली असती, वरण आलेलं असतं.
पण काही राहिलं की.
हा, इकडे इकडे घेऊन देते आणि इकडेच बसते.
तिचा विषय असा आहे, आता तुम्ही म्हणाल की ती तसं का वागते, आता मला तर वाटतंय ती आम्हाला अजून पण लाजती, आईला लाजती, नानाला लाजती, आजीला लाजती, रविवाला लाजती. पण लाजायचं काय विषय, आता एवढे व्हिडिओ बनवते तू, सगळ्या गोष्टी करतीये, सगळ्या सोबत आहे, आता दिवसभर सोबत असते, बिंदास सगळं सामान आणायचं, मस्त जेवायला बसायचं सोबत सोबत बसती. पण सगळे म्हणताय की ती आडंगी का बसती, की अजून बी जुन्या विचाराची असल्यासारखी बाबा, की सगळ्यासोबत जेवायचं नाही, आपण वेगळं जेवायचं.
आम्ही जसं आलो म्हणा तसं आम्ही सगळे संघच येतो.
आता जसं आलं तसं ना आमचं लहानपणीपासून आमचा जन्म नाही तेव्हापासून सगळे सोबत जेवण करतात.
माझ्या हा माझ्या हा हाव ना, मग मी जशी घरात ह्या घरी आले तसे आमच्या संघ जेवण येतं.
हा ही पण जेवायला सोबत बसती, त्याचा काही विषय नाहीये.
तसं काही नाही माझं.
हा मस्त. आता आता जेवायला लागले ना तर डायरेक्ट मधात ताट आणायचे, म्हणजे गोल्ड सगळ्याला बसता येईल नाही का.
हा.
आणि ओम भाऊचा विषय एक ते तुम्हाला सांगतोय,
करू का बसते?
बस ना.
आता त्याचा विषय मिटेपर्यंत काय पंधरा सोळा दोन तर दिवस झाले म्हणा, ते काय आपल्याला जास्त हे नाही आहे गोष्टी. पण त्याला तेच म्हटलं की बाबा घरच्यांना वाईट वाटेल की बाबा ये ना इकडं वाद केला म्हणून याच्याकडे जेवायला गेला, हा जवळ आला म्हणून याच्याकडे गेला, हा जर नसता तर हा कुठं गेला असता, नाही का रे आई वैष्णवी?
हा, हो, तसं काहीच नाही, पण ये म्हणलं संग मग राहते ते म्हणलं मग जेवायला जरा राग येतो थंडा होत.
आईनं पण समजून सांगितलं त्याला आणि वैष्णवी नाही बोलत एवढी त्याला, पण मग मी पण सांगतोय, पण तो थोडा हे आहे, तर त्याला म्हणलं ठीक आहे जाऊ दे. तर कसं आहे माहिती आहे का, आता त्यांच्या घरी जाऊन आपण बी सांगणं योग्य नाही आहे, कारण तो त्यांचा वैयक्तिक विषय आहे. आता मित्र म्हणून मी त्याला सांगू शकतो, पण घरी नाही सांगू शकत. आता मी एकदा त्याला बोलायचा प्रयत्न केला की सगळं सोडून दे जाय जेवायला, ते म्हणे तुला जर येऊ द्यायचं नसेल तर डायरेक्ट तोंडावर सांग की बाबा माझ्या घरी जेवायला येऊ नको, <coughs> जेवायला येऊ नको, मी माझं कुठं जाईल. मग त्याच्यामुळे मला पण जास्त बोलता येत नाही आहे. पण तरी बघू, आज पण त्याला सांगू. आता रोज थोडं थोडं सांगणं चालू आहे, पण काही जास्त विषय नसतो. आता तुम्ही व्हिडिओ तर बघितलाच असेल, आजचा व्हिडिओ बघितला पण भाऊचा तू? आज यांनी व्हिडिओ नाही बघितलेला, कारण तिच्या मोबाईलला रेंज नाही एवढी, तर त्याच्यामुळे. पण व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल, थोडंफार त्यांचं पांगलेलं आहे, तर होऊन जाईल ते. कारण कसं आहे माहिती आहे का, जास्त दिवस हे नसते. त्याला म्हटलं आहे करा ॲडजस्ट. आणि <coughs> आम्ही केला म्हणजे काय, आम्ही केला घरच्यांनी केला सारखंच आहे, त्याच्यामुळं ठीक आहे. तर थोड्या वेळाने येणार आहे तो जेवायला. तर अशा प्रकारे आपलं
बघून घ्यायचं.
रुटीन चालू आहे मस्तपैकी जेवणाचं, याचं त्याचं, त्याचा काही विषय नाही आहे.
आणि
आणि सानवी बघा, आप्या
जरा कोणीकडे बस.
ए बघा डायरेक्ट समोरासमोर आहे, <coughs> असं काही विषय नाही. तिला सांगितलं इकडं तिचा सगळ्यात प्रिय काला आहे. तू आजी सोबत का नाही जेवली?
खाला.
हा, आजीनं पण काला चुरला, नानानं पण काला चुरला, पण तिची सवय आहे की रोज ती दोन ते तीन टाटा जेवल्याशिवाय तिचं पोट भरत नाही.
बोला ना.
तुमचं झालं काय? पण तिच्यासाठी बसलेले काहीच नाही बरं, तुम्हाला सांगतोय, काही भाजी द्या, काही काही द्या तिला, ती काही नाही म्हणत नाही. नाही का हो नाना?
हो, काही का
आजी जेवायला कधी करते नखरे?
हा. नाही नाही.
जे असन ते, जे असन ते
पुन्हा हा तो लोकांच्या हाताने खात नाही.
स्वतःच्याच हाताने जेवायला पाहिजे एवढं.
मिठाची बरणी का?
मला पोळी द्या लगेच.
आहे नाही.
आजीला पोळी द्या. मला सुद्धा आज वाईट वाटायले, आज लवकर जेवायला लागले आणि आम्हाला उशीर होतोय, पण आता ते त्यांना भूक लागली. सकाळी साडे अकरा ते नऊ म्हणजे लय उशीर होतोय जेवायला. पण आजी भूक लागली होती का?
वरण इथं जास्त.
हा,
वरण इथं जास्त.
नाही.
नाही, वरण संपलं आता.
उडदाचं वरण संपलेलं आहे, तुरीच्या डाळीचं द्यायचं का?
नाही बा. उडदाचं संपलं.
हम्म.
यस, संपलं म्हणजे ते दुपारी केलेलं होतं, ते त्यांच्यापुरतंच केलेलं होतं, ते संपलंय आता.
हा दोघ आहे पुरतच केलं.
तुला काला खाऊस तर तिला देऊ का थाटली?
नाही खाऊ दे, बसा तुम्ही जसं खाऊ दे, नाही तर ती उठते मग.
तुम्ही हात धुतला की ती पण हात धुवून लगेच उठून जाईल.
मला वरण आणताय.
ए आई, पण आता वरण पण टाकलेलं आहे.
आहे.
आता ही सगळी पंचायतच झालेली आहे. काय देईल? कढी,
वरण नाही म्हणलं ना.
कढी.
कढी मिक्स करून दिलेली आता. दीदी, ए दीदी, तुला काय खायचं? तेव्हा मामाला आवाज दे जेवायला. चल म्हणा, आता जेवायचं आपल्याला. दे बरं आवाज. नेलपेंट कोण लावलं नखाला?
पाणी आहे का तुम्हाला?
नखाला काय लावलं तुझ्या?
हा, खा खा पटकन खा बेटा.
हा.
हाय पाणी हाय.
बेटा खा.
तर किती वेळ आहे आता रे आठ पायला त्यांना फोन लावायला लगेच?
वरण वरण फोडणी देऊन घे, मी पोळ्या टाकते होती.
ठीक आहे, चला तर मी भेटतो तुम्हाला थोड्या वेळात. तोपर्यंत बाय बाय.
इकडे पहा ना, तिकडे पहा ना.
हा.
हे बघा, आता झाले जेवणे, आता चलन मस्ती. काय खेळायचं? ओ बाई, हा आपडी थापडी गुळाची पापडी. कोणाचे कान पकडायचे? हा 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 माझा पकडा तुम्ही.
महा एक आणि हा.
हा
प्याऊ म्याऊ पाखालीच पाणी पिऊ गुड गुड Good good good.
गुडू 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 गुडू.
मग पाणीच कधी लावलं तुला?
आणि दीदी, मला वाटतंय आता एक दोन म्हणले पाहिजे थोडे थोडे.
जाता जाता लावलं मातीची महिनाभर पॉलिश केलं
वाली आपण करू, आपण त्या करू,
हा.
त्या करू.
एक एक दोन म्हण ना.
आजी, तुम्ही तिथं तुमच्या मागे एक काम आहे, पुढच्या चार ते पाच दिवसात तिला एक दोन दहा लोक आले पाहिजे.
हा. काय? बर.
शिकवसाल का तुम्ही?
बर.
आजीला येणार नाही? आजी कितीपर्यंत येते तुम्हाला?
ना.
एक दोन कितीपर्यंत येते आजी?
येत कसं बी पन्नास लोक येड वाकड.
बाप रे बाप, पन्नास पर्यंत.
हा.
आणि नाना म्हणते डायरेक्ट त्यांना नाही जमणार.
हो, पोरगी.
पन्नासच्या पुढे त्यांना सांगावं लागतं पन्नास वर एवढे शिल्लक, साठ वर एवढे, नाही का?
ते काय समजायला लागलं मला.
तुम्हाला सांगतोय, त्या आजीला बघ एक दोन येते. दिदे, आमच्या आजीला हलक्यात घेऊ नका.
ते चांगलं घेऊन ये ना तुमचं ते महागाचं.
पैशाचा हिशोब सगळं येतो, अजून पण येतोय. आणि एक दोन पण आम्हाला वाटलं हा आता एवढं आता कसं आहे, नोटा बी चेंज झाल्या ना, पहिल्यासारख्या नाही.
नोटा समजत नाही, फक्त नोटा समजत नाही, फक्त नोटा समजत नाही.
इथून आधी
त्याला सत्तेचाळीस नाही समजत, सदतीस नाही समजत.
नाही, एक दोन म्हणायला लागल्यावर येते ते, समजू नाही समजू पण एक दोन पन्नास पर्यंत येते.
काय कलर आला बाय आपल्याला.
हा हा.
आ, तू धर ना तो ये.
कोणाचा पकडायचा कान?
मा धर ना.
तसं नाहीये दीदी, हे बघा हे असं खेळायला लावते रोज मला थोडं.
च्याऊ म्याऊ पखालीच पाणी पिऊ गुड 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 गुड.
आई साथी करू आपण
काय नाही खेळायचे रे बाबा.
आपण
वन टू मन बरं पिल्या, अभ्यासच म्हणलं की लगेच विषय बदलते. वन टू मन बरं, मग तुझा व्हिडिओ घेतो मी.
म्हण म्हण वन टू म्हण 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 अभ्यास कर
हे बघा
वन
अभ्यास
काही हे करत नाही, पण
वन वन
अभ्यास
आता आजीने जर शिकवलं आजी तर ती लवकर शिकल माहिती आहे का. तुमचं थोडंफार ऐकते ती,
अभ्यास म्हण.
आईला सुद्धा घुमवती, नुसती गोड गोड
अगं म्हण ना.
मन वन
गोड गोड बोलती.
एक
ओ
एक
म्हण ना.
एक म्हणू नको म्हणते.
तिला खेळायला
दोन
एक दोन म्हण
काय तिला
दोन
ना, चिंबा नको घेऊ म्हण. हा आजी आजी एक दोन म्हणा.
आहा एका दोन म्हण.
एक.
पहा कसं हसून जिरवती लय
नाही ते आता हे झाली म्हणीन.
नखरे करते ती.
आजी वादी
आ?
शिकवते एक
हा म्हण वन इकडं
वादी एक दोन मन तू एक मन एक तू मन एक एक दोन तीन चार म्हणतो चार पाच चार सात आठ नऊ दहा.
एक दोन एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा.
वन
हुशार. आता तू तुझ्या मनानं म्हण.
वन.
आ
वन टू
थांबा थांबा, तिच्या मनानं म्हण, म्हण तुझ्या मनानं.
एक
एक दोन
हा हा नाही नाही म्हण ना, एक दोन म्हण ना. हा म्हण.
नाही
तिला एकदा दोनदा म्हणाला.
आजी म्हणा सांगा तिला म्हण.
म्हण ना. एक
मुंग्या करू आपण मुंग्या.
ते हसूच खेळवती, चांगलं म्हणती बरं, पाच पर्यंत चांगलं येतं.
बाई उठ उठ येत नाही मला.
झाली याची तंबाखू चांगला आता.
नाही काय
चलो
खाली बस खाली बस.
हे तीन चार आहे.
कोणी कंटाळा आणला
आजी आजीला का दो आजी देत त्या आजीला.
काय?
मी डसते आजीला.
ए डसायचं नाही रे बाबा. कोणी कंटाळा आणला?
दू दू दू
दम कंटाळा कोणी आणला?
नुसती माकडासारखी करते, काय नाता असं काय नाही देवाला माहीत, नुसतं येड्यासारखं करती.
अगं चिमटे नको घेऊ ग.
चिंबेनो घेऊ मग आजी माहिती का, आजी गावाला जातील मग तुला नेणार नाही. जाऊ द्यायचं का आजीला?
नाही.
हा जाऊ दे जाऊ दे. मग चिंपे नको घेऊ ना त्यांना, त्याला इंजेक्शन द्यावं लागेल ग मग. दिदे ए जा आजी जाऊ दे,
चला आजी आपण.
आजी
कंटाळा आणला आजीनं, जाऊ दे.
तो आई टायमावर सांगितलं नाही तर मग आणखी भजे बिजे सगळं काढलं असतं रे पाहुण्याला बोलवायचंच होतं.
माझ्या आजी दोन
तो आणलं असतं.
उद्या करू पाहिजे,
हा भजे काढले असते जसे ताट भरून चांगलं दिसतं मग बोलवलं जेवायला तर.
आ
हा हॅलो पाहुणे पाहुणे पाहुणे.
तसं काय विषय नाही. आज असा विषय आहे की आपल्या इथं आज सगळेजण जेवायला येणार आहे, पूर्ण ग्रुपच. जेवढे आम्ही पुण्याला आलो आहे का त्याच्यातले समजा व्हिडिओ तर तुम्हाला बघायला मिळ मिळणारच आहे. निरंजन आहे, निरंजनची बायको आहे त्या वहिनी, सोनू सेठ आहे, सोनू स्वरूप कौलिंगे, आणि एक डबल एक तुम्हाला बघायला भेटणार आहे की आपला ओम भाऊ. तर ओम भाऊ येण्याचं कारण काय माहिती आहे का? ओम भाऊ येण्याचं कारण आहे बड्डेपासून त्यांच्या घरातलं वातावरण थोडं बिघडलेलं आहे. ते त्यांच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलेलंच आहे. मला हे व्हिडिओ सांगायचं नव्हतं, काय पिलू, मला हे व्हिडिओ सांगायचं नव्हतं, पण आता मजबुरीनं सांगावं लागतंय. तर असं त्यांचा थोडा प्रॉब्लेम चालू आहे त्या दिवशीपासून, पंधरा तारखेपासून. चौदा तारखेला आम्ही सोबत जेवण केलं, पण नंतर आल्यानंतर त्यांचं घरी काहीतरी बिघडलं आहे. त्याच्यामुळं तो म्हणे तुला जर काही हरकत नसेल तर मी आता रोज तुमच्या इथं जेवायला येणार आहे, जोपर्यंत आमचा विषय काय आहे तो मिटत नाही तोपर्यंत. म्हणलं ठीक आहे. तर आता ती गोष्ट सांगायला योग्य नाही आहे आणि हे असं घडतं हे पण योग्य नाही आहे, पण आता पर्याय नाही आहे त्या गोष्टीला.
आजी चला आपण घेऊन येऊ
तर तो पण आपल्याकडे जेवायला येतोय, त्याचे घरचे आता वाद मिटेपर्यंत.
हुंडाचं बरं.
तर म्हटलं ठीक आहे, तुला काही विचारायची गरज नाही आहे किंवा काही सांगायची गरज नाही, तू डायरेक्ट आला तरी काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण आपण पण त्याच्या घरी वाद असो नसो माझा, तर मी कधी जेवतोय तुम्ही व्हिडिओत बघितला असेल नसेल ते माहीत नाही मला, पण याच्या आधी आपला काहीच विषय नाही. त्याला म्हणलं तुझंच घर आहे, पण ह्या गोष्टीमुळे हे तर हे वाईट वाटतंय म्हणलं. पण तो म्हणे ठीक आहे, म्हणे तू सांग म्हणे काय करायचं. म्हणलं काही प्रॉब्लेम नाही आपल्याकडून, बिंदास ये म्हणून. तर बघू आज आजी, सानवी, आई काय करताय. तर हे बघा आज आमची इथं पार्टीच म्हणता येईल. हे बघा हे आमची पाहुणी मंडळी आणि हे आमच्या घराशेजारचे पाहुणे. हे बघा इकडं, तर यांचं ताट सगळं जेवायलोय. यांना तर आम्ही बोलवलं होतं, पण आता यांचा विषय वेगळा आहे. आता त्याच्यावर आम्हाला चांगलं बोलता येईल आणि वाईट बोलता येईल नाही. आता याला बोललो तर याला राग येईल, घरच्या याच्याविषयी बोललो तर घरच्यांना राग येईल यांच्या. त्याच्यामुळं आता हा विषय आहे ना, तुम्ही यांच्या व्हिडिओमध्ये बघा, नंतर मला कमेंटमध्ये सांगा माझं बरोबर आहे की चुकलेलं आहे. बोला. हा आणते ना ताट मला. तर चला आता सगळेजण आम्ही जेवायला बसतोय. जेवण झालं की भेटतोच आहे मी तुम्हाला.